व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला अशा 10 गोष्टी घडणार आहेत ज्या जर आयुष्यात पाडल्या तर कुणीही तुमचं वाकडं करू शकणार नाही. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटी विनंती, जर असेच आयुष्य बदलणारे, डोळे उघडणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त बोलत नाही, आपण स्वतःला मजबूत बनवतो. कोणी तुमचं वाकडं करू शकणार नाही, फक्त या 10 गोष्टी लक्षात ठेवा. आजच्या जगात लोक चांगुलपणाचा फायदा घेतात. तुम्ही शांत असाल तर तुम्हाला कमकुवत समजतात, तुम्ही मदत केली तर तुमच्यावरच चढतात, तुम्ही गप्प राहिलात तर तुम्हाला कोणी समजत नाही. पण खरी ताकद आवाजात नसते, ती स्वभावात असते. आणि जो माणूस स्वतःला ओळखतो त्याला कुणीही तोडू शकत नाही. 1. स्वतःची किंमत स्वतः ठरवा. लोक तुमची किंमत त्यांच्या फायद्यानुसार ठरवतात. तुम्ही कितीही उपयोगाचे आहात यावर ते तुम्हाला मान देतात. पण जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता, स्वतःच्या वेळेला, स्वाभिमानाला किंमत देता, तेव्हा लोक आपोआप मर्यादा ओळखतात. तुमची किंमत इतरांनी ठरवून देऊ नका, कारण ज्याची किंमत कमी असते त्याची सर्वात जास्त चाचणी घेतली जाते. 2. जास्त स्पष्टीकरण देऊ नका. जे तुमचे आहेत त्यांना स्पष्टीकरण देण्याची गरज नसते आणि जे तुमचे नाहीत त्यांना स्पष्टीकरण देऊनही काहीच फायदा नसतो. जास्त एक्सप्लेन करणं म्हणजे स्वतःची किंमत कमी करणं. जिथे तुमची नियत साफ आहे तिथे शांत राहणं हाच सर्वात मोठं उत्तर असतो. 3. नाही म्हणायला शिका. लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात कारण तुम्ही नाही म्हणत नाही. प्रत्येक गोष्ट तुमच्यावर ढकलली जाते कारण तुम्ही नकार देत नाही. पण लक्षात ठेवा, नाही म्हणणं म्हणजे वाईट असणं नाही, ते स्वतःचा आदर करणं आहे. जो प्रत्येकाला खुश ठेवतो तो शेवटी स्वतःच दुःखी राहतो. 4. तुमचा भावना सगळ्यांना दाखवू नका. जगात 2 प्रकारचे लोक असतात, एक जे तुमच्या दुःखात साथ देतात आणि दुसरे जे तुमच्या सुखात साथ दुःखातही आनंद घेतात. तुमच्या कमजोरी सगळ्यांसमोर मांडू नका, कारण काही लोक त्या कमजोरीचा वापर तुमच्यावरच करतील. मजबूत लोक रडत नाही असं नाही, ते फक्त सगळ्यांसमोर रडत नाहीत. 5. लोक काय म्हणतील हे सोडा. लोक काय म्हणतील हा प्रश्न अनेकाचं आयुष्य अर्धवट ठेवतो. लोक नेहमी काही ना काही बोलणारच. तुम्ही काहीच केलं नाही तरीही ते बोलतील. म्हणून लोकांच्या आवाजावर, तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. जग बदलणारे लोक लोकांच्या भीतीने थांबत नाही, 6. सतत स्वतःला सुधारत राहा. जगात दोन गोष्टींना मान मिळतो. सतत स्वतःला सुधारत राहा. जगात दोन गोष्टींना मान मिळतो, यश आणि आत्मविश्वास. जेव्हा तुम्ही स्वतःवर काम करता, स्वतःला इम्प्रूव्ह करता, तेव्हा लोक तुम्हाला कमी लेखू शकत नाहीत. ज्ञान, कौशल्य, मेहनत हे तीन गोष्टी तुमची खरी ताकद आहेत. ज्यांच्याकडे क्षमता असते त्याला कोणीही दाबू शकत नाही. 7. तुमचा सर्कल छोटा ठेवा. सगळे मित्र नसतात. काही लोक फक्त माहिती गोळायला येतात. तुमच्या आयुष्यात कमी लोक असले तरी पण चालतील, पण खरे असले पाहिजेत. ज्यांच्यावर विश्वास ठेवता असे लोक ठेवा, कारण चुकीचा माणूस तुमच्या आयुष्यात असेल तर शत्रूची गरजच नसते. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, कारण शेवटचा मुद्दा तुमचं आयुष्य देखील बदलू शकतो. 8. शांत राहण्याची ताकद विकसित करा. कधीकधी उत्तर देणं गरजेचं नसतं. शांत राहणं हे सर्वात मोठं उत्तर असतं. ज्याला तुम्ही प्रतिक्रिया देता त्यालाच ताकद देता. म्हणून प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं थांबवा. शांत व्यक्ती कमकुवत नसतो, ती परिस्थितीवर नियंत्रण ठेवतो. 9. स्वतःवर विश्वास ठेवा. लोक तुमच्यावर शंका घेतात कारण त्यांना तुमची क्षमता दिसत नाही, पण तुम्ही स्वतःवर शंका घेतली तर सगळं संपतं. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे अर्धी लढाई जिंकणं असतं. जगात कुणीही तुम्हाला थांबवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही. 10. स्वाभिमान कधीही विकू नका. पैसा, नाती, परिस्थिती यासाठी कधीही स्वाभिमान विकू नका. ज्याच्याकडे स्वाभिमान असतो त्याला कुणीही वाकवू शकत नाही. लोक तुम्हाला सोडून जातील, परिस्थिती बदलतील, पण जर तुमचा स्वाभिमान टिकला तर तुम्ही पुढे उभे राहू शकता. जगात ताकदवान होण्यासाठी शरीर मजबूत असण्याची गरज नाही. मन मजबूत असलं की माणूस अजिंक्य होतो. जर तुम्ही या 10 गोष्टी मनात ठेवल्या तर कुणीही तुमचं काहीच वाकडं करू शकणार नाही, कारण जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो तेव्हा त्याच्यावर कुणाचं नियंत्रण राहत नाही. आणि पुढचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण त्यामध्ये मी सांगणार आहे की माणसाने मजबूत कसं राहायचं. म्हणून पुढचा पार्ट हा स्किप करू नका. 11. वेळेची किंमत समजा. ज्याला तुमच्या वेळेची किंमत नाही त्याला तुमच्या आयुष्यात जास्त जागा देऊ नका. वेळ ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. पैसा परत मिळू शकतो, संधी पुन्हा मिळू शकते, पण गेलेला वेळ कधीच परत येत नाही. म्हणून जिथे तुमची कदर होत नाही तिथे वेळ वाया घालवू नका. तुमचा वेळ योग्य ठिकाणी गुंतवा, स्वतःच्या प्रगतीत, शिक्षणात आणि त्या लोकांमध्ये जे खरोखर तुमची काळजी घेतात.
12. प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न सोडा. जगात असा एकही माणूस नाही जो सगळ्यांना आवडतो. तुम्ही कितीही चांगले असलात तरी कोणीतरी तुमच्यावर टीका करणारच. म्हणून प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत बसू नका. स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहा. ज्यांना तुमची किंमत समजते ते तुमच्यासोबत राहतील आणि ज्यांना नाही समजत ते आपोआप दूर होतील. 13. शांतपणे प्रगती करा. सगळ्यांना तुमचे प्लॅन सांगण्याची गरज नसते. काही लोक तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील, पण काही लोक तुमच्या अपयशाची वाट पाहतील. म्हणून मोठमोठ्या घोषणा करण्याऐवजी शांतपणे काम करा. जेव्हा यश मिळेल तेव्हा तुमचा रिझल्ट स्वतः बोलू लागेल. 14. स्वतःला कधीही कमी समजू नका. कधीकधी परिस्थिती आपल्याला कमकुवत असल्याची भावना देते. लोकांचे शब्द, अपयश किंवा तुलना या सगळ्यांमुळे आपण स्वतःला कमी समजायला लागतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक माणसामध्ये एक खास ताकद असते. तुमची ताकद शोधा आणि त्यावर काम करा. जो स्वतःला कमी समजतो त्याला जग नेहमी कमीच समजतं. 15. सीमारेषा म्हणजे बाउंड्रीज ठरवा. प्रत्येक नात्यात मर्यादा असायलाच हव्यात. जर तुम्ही मर्यादा ठरवल्या नाहीत तर लोक तुमच्या आयुष्यात जास्त हस्तक्षेप करायला लागतात. स्पष्ट सांगा काय स्वीकाराल आणि काय नाही. मर्यादा ठरवणं म्हणजे नातं तोडणं नाही, तर नातं सुरक्षित ठेवणं असतं. व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण पुढचा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा आहे. 16. तुलना करणं थांबवा. इतरांशी तुलना केल्याने आत्मविश्वास कमी होतो. प्रत्येकाची वाटी वेगळी असते, प्रत्येकाचा वेग वेगळा असतो. तुमची तुलना फक्त कालच्या स्वतःशी करा. जर आज तुम्ही कालपेक्षा थोडे चांगले असाल तर तुम्ही योग्य दिशेने चालत आहात. 17. अपयशाला घाबरू नका. अपयश हे थांबण्याचं कारण नसतं, ती शिकण्याची संधी असते. ज्यांनी मोठं यश मिळवलं त्यांना अनेक वेळा अपयश पाहिलं आहे. फरक एवढाच आहे, त्यांनी हार मानली नाही. म्हणून पडण्याची भीती सोडा आणि पुन्हा उभं राहण्याची सवय लावा. 18. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्या. तुमच्या आयुष्यात जे काही घडतं त्यासाठी इतरांना दोष देणं सोपं असतं, पण जेव्हा तुम्ही स्वतःची जबाबदारी स्वीकारता तेव्हाच बदल सुरू होतो. तुमचे निर्णय, तुमची मेहनत, तुमचा प्रयत्न हेच तुमचं भविष्य ठरवतात. 19. सकारात्मक विचारांची सवय लावा. नकारात्मक विचार मनाची ताकद कमी करतात. सकारात्मक विचार म्हणजे फक्त खुश राहणं नाही, तर कठीण परिस्थितीतही आशा टिकवणं असतं. मन जसं विचार करतं तसं आयुष्य घडतं. म्हणून स्वतःला नेहमी सकारात्मक विचारांनी मजबूत करा. 20. स्वतःवर प्रेम करा. इतरांकडून प्रेम आणि आदर मिळण्यापूर्वी स्वतःवर प्रेम करणं गरजेचं आहे. जो स्वतःचा आदर करतो त्याचा आदर जगही करायला लागतो. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला वेळ द्या आणि स्वतःला कधीही कमी समजू नका, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा कुणीही तुम्हाला कमी देखू शकत नाही.
आणि अशाच नवनवीन दमदार व्हिडिओंसाठी चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा कोणताही व्हिडिओ तुम्हाला चुकणार नाही.